या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. जम्मू काश्मीरमधील कुलगाममध्ये ऑपरेशन दरम्यान 2 जवान शहीद झालेले आहेत, हुतात्मा झालेले आहेत, तर एका दहशतवाद्याचा यामध्ये खात्मा करण्यात आलाय. गेल्या काही दिवसांपासून कुलगाममध्ये सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरू आहे. मात्र शनिवारी सकाळी ही चकमक तीव्र झाली आणि जोरदार गोळीबार सुद्धा झाला. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार यामध्ये 10 सुरक्षा कर्मचारी जखमी झाले तर 2 जवान शहीद झालेत. सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये अद्याप चकमक सुरू आहे. सुरक्षा दलांनी दहशतवाद्यांना सर्व बाजूंनी घेरलं असं सांगितलं जात आहे. या भागात अनेक दहशतवादी हे लपलेले असू शकतात आणि त्यांचा शोध सध्या सुरू आहे. जम्मू काश्मीरमधील कुलगाममध्ये गेल्या अनेक दिवसांपासून लष्कर आणि दहशतवाद्यांमध्ये ही चकमक सुरू आहे. ऑपरेशन महादेवद्वारे सुरक्षा दलांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्यातील गुन्हेगारांना ठार केल्यापासून दहशतवादी संतप्त झाले असून त्यांच्याकडून सतत हे कट रचले जात आहेत. कुलगाममध्ये ही मोठी चकमक झाली आहे आणि यामध्ये आतापर्यंत सुरक्षा दलांचे 2 जवान हुतात्मा झाले. सुरक्षा दल दहशतवाद्यांना चोख प्रत्युत्तर देत आहे. दहशतवादी हे घनदाट जंगलांचा फायदा घेत आहेत असंही सांगितलं जात आहे. सध्या किमान 3 दहशतवादी इथे लपले आहेत. त्या दहशतवाद्यांना शोधण्यासाठी सुरक्षा दल शोध मोहीम राबवत आहे. शिक्षण विभागांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. शालेय शिक्षण विभागानं 18 नोव्हेंबर 2012 ते 7 जुलै 2025 या कालावधीतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रांची पडताळणी करण्याची मोहीम सुरू केली आहे आणि या कागदपत्रांच्या तपासणीसाठीचा हा निर्णय घेण्यात आलेला आहे. यासाठी शिक्षकांची कागदपत्र ऑनलाईन अपलोड करण्याची जबाबदारी ही प्राचार्य मुख्याध्यापकांवर सोपवण्यात आली आहे. यासाठी 30 ऑगस्ट पर्यंत मुदत देण्यात आली आहे. वैयक्तिक मान्यता, शिक्षकांची कागदपत्र पडताळणी यामध्ये शालांत आयडीतील बोगसपणा किंवा मग इतर जी माहिती आहे ती बोगसपणे जी असेल ती यामध्ये उघड व्हावी आणि स्वच्छ कारभार चालावा यासाठी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. माजी खासदार सुजय विखे पाटलांनी पुन्हा एकदा निवडणूक लढवण्याचे संकेत आपल्या भाषणामध्ये दिलेले आहेत. तुमच्यामध्ये परत येऊन तुमच्याच मतांवर पुन्हा मी खासदार होणार आहे असं वक्तव्य माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी केलंय आणि त्यांनी एक प्रकारे पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचे संकेत दिलेत. सत्ता येते सत्ता जाते याचा मला फरक पडत नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे. जेव्हा लोक मला आता भेटतात आणि आम्ही मोठी चूक केली असं म्हणतात तेव्हा मला फार आनंद झाला.
असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. मला माहिती होतं की मी काय करू शकतो आणि मी आजही काय करत राहणार आहे. मी थांबणार नाही, माझं काम मी करतच राहणार आहे, असं त्यांनी म्हटलेलं आहे. अहिल्यानगर जिल्ह्याच्या जनतेच्या सेवेमध्ये माझं आयुष्य मी खर्च करायला तयार आहे आणि ते खर्च करून तुमच्यामध्ये परत येऊन तुमच्याच मतांनी परत खासदार होणार असा विश्वास त्यांनी एका कार्यक्रमादरम्यान व्यक्त केला. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले का छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. सीएसएमटी स्थानकावरून निघणारी नागपूर स्पेशल एक्सप्रेस ही स्थानकावर आलीच नाही आणि त्यामुळे प्रवासी संतापले. काल रात्री 12:30ची सीएसएमटी वरून निघणारी नागपूर स्पेशल ही सकाळी 6:30 वाजले तरी सीएसएमटी स्थानकावर आली नाही. रेल्वे प्रशासनाच्या चालकांशी किंवा अधिकाऱ्यांशी संपर्क होत नसल्याचं कारण यावेळेस अधिकाऱ्यांनी दिलंय. प्रवाशांनी अधिकाऱ्यांना यावेळेस घेरावही घातला. लहान मुलं, वयोवृद्ध, आजारी नागरिक यांची मोठी गैरसोय यावेळेस झाली. त्यामुळे प्रवाशांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. ज्येष्ठ अभिनेते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी सयाजी शिंदे यांचा 66वा वाढदिवस पिंपरी चिंचवडमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये साजरा करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये अजित पवार यांनी सयाजी शिंदे यांचं कौतुक करताना त्यांच्यासाठी गाणंही गायलंय. ट्री मॅन म्हणून ओळख असलेल्या सयाजी शिंदे यांच्या वृक्षारोपण मोहिमेचं कौतुक करताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपण दरवर्षी 25 कोटी झाडं लावण्याचा संकल्प केला असून सत्ता काळात 100 कोटी झाडं लावून ती जगू हे सातत्यानं सुरू ठेवलं तर पुढील 20 वर्षात निसर्ग संवर्धनात आपण यशस्वी होऊ असं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. सयाजी शिंदेसाठी अजित दादांनी या कार्यक्रमादरम्यान गाणंही गायलेलं आहे आणि त्यामुळे सर्वत्र एकच हशा पिकला.
दक्षिणेत अधिक चाहते आहेत. तिथल्या चित्रपटसृष्टींनी, रसिकांनी या मराठी कलावंताला अक्षरशः डोक्यावर घेतलेलं आहे. पण त्यांचं यश हे केवळ पडद्यावर नाही तर पडद्याच्या बाहेर देखील दिसतं, जिथे ते पर्यावरण संवर्धनाचा अखंड योद्धा बनून काम करतात. सह्याद्रीच्या मातीतला रांगडेपणा त्यांच्यामध्ये आहे. या मातीतल्या रांगडेपणा सयाजीरावांच्या अंगामध्ये अक्षरशः भिनलेला आहे. ते एक मागचं गाणं आठवतं, गडी अंगाने उभाने आडवा, त्याच्या रूपात गावरान कवडवा.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.